नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आज आहे ना माझी तब्येत सकाळपासून बिलकुल बरी वाटत नव्हती, तर खूप गोळ्या वगैरे खाऊन लेटली होती. आणि हा जो क्लिप आहे ना सायंकाळचा आहे. आज अहोंनीच चहा वगैरे ठेवलं आणि इकडे बिस्किट वगैरे घेऊन आले. पण खरं सांगू का, बिस्किट आणि चहा पण घ्यायची बिलकुल इच्छा होत नव्हती. खूप वॉमिटिंगसारखं होत होतं आणि प्लस वॉमिटिंग झालीसुद्धा. तर आज सकाळपासून माझा आरामच चालू होतं. कसं बसं मी स्वयंपाक केलं, त्यातही अहोंनी मला हेल्प केली. पण गोळ्या वगैरे खाल्ल्या, मग त्या आराम केला, तर थोडं सायंकाळी बरं वाटत होतं. पण वॉमिटिंग काही थांबायचं नाव घेत नव्हतं. मला वॉमिटिंग सायंकाळी पण झाली होती.
तर आत्ता मी अंघोळ करून आले सायंकाळी. सकाळी अंघोळ केलीच नाही, कारण की खूप ताप होतं, डोकं दुखत होतं, हातपाय दुखत होते तापामुळे. तर सकाळी अंघोळ काही केलेच नाही. ताप असताना अंघोळ करू नये असं म्हणतात, पण त्याला एक रिझन आहे. महालक्ष्मी बसल्या आहेत, सगळ्यांना तर माहीतच आहे. आणि आज महालक्ष्मीचं जेवण आहे, तर आम्हाला invitation आहे. अहोंचे मित्र आहे त्यांच्याकडे, दरवर्षीच असते, त्यांनी बोलवलं होतं कॉल करून, तर तिकडे पण जायचं आहे. महालक्ष्मीचं जेवणाला नाही नाही म्हणायचं, त्याला पाठ कधीच दाखवायचं नाही. आणि ते उलट मिळालं ना खरंच ते म्हणजे महालक्ष्मीचं जेवण मिळायला भाग्य लागतं, कारण की खूप सारे लोकं जातात महालक्ष्मीच्या जेवणाला. तर तिकडेच जायचं आहे म्हणून मी अंघोळ केले आत्ता. आणि दवाखान्यात पण जायचं आहे. गोळ्या आहे ना घरीच होते, तर घरचेच गोळ्या घेतले होते. तर आता तिकडेच जेवणाला जायचं आहे. आधी दवाखान्यात जाते, मग तयारी वगैरे करून तिकडे जाते जेवणासाठी. तिथले पण क्लिप्स मी तुम्हाला नक्कीच दाखवते. काढल्यानंतर एक दोन क्लिप्स घेते तिथे गेल्यानंतर, महालक्ष्मी म्हणजे जिथं जायचं आहे तिथे. तर तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तिथलं सगळं.
तर मंडळी, आधी दवाखान्यात गेलो होतो. हा दवाखान्यातला क्लिप आहे, जास्त काही घेतलं नाही, कारण की अलाव असते नाही असत आणि म्हणून मी तिथे काही घेतलं नाही. दवाखान्यात गेले. दवाखान्यात गेल्यानंतर तिथे ट्रीटमेंट वगैरे घेतली. डॉक्टरांनी मला एक इंजेक्शन पण दिलं. तर अहोंनीच म्हटलं द्या म्हणून, तर घेऊन घेतलं एक इंजेक्शन. मग त्यानंतर घरी आले. घरी येऊन अशीच छान तयारी केली. आणि हा ड्रेस आहे ना मला खूप आवडतो. हा ड्रेस मला अहोंनीच घेऊन दिला होता. काल जो ड्रेस सांगितला होता तो पण आणि हा पण, त्याच्यासोबत पुन्हा एक ड्रेस आहे. 3 ड्रेस मला अहोंनी घेऊन दिले, त्यापैकी हा ड्रेस मला खूप आवडतो. तर महालक्ष्मीकडे जायची तयारी होती. महालक्ष्मीसाठी हा प्रसाद म्हणून एक मिठाईचा डब्बा घेतला होता आणि बस निघालो आम्ही. मला वाटते 7:30च्या दरम्यान काहीतरी निघालो असणार बहुतेक.
आणि जाता जाता पण हे क्लिप घेतले. हा जो एरिया आहे ना, आमची पहिली रूम आहे ना इकडेच आहे. या एरियात घुसल्यानंतर सगळ्या ज्या पहिल्याच्या आठवणी होत्या ना त्या सगळ्या आठवल्या की आम्ही आधी इकडेच राहत होतो. आणि इकडच्या एरियात आहे ना खूप साऱ्या घरी म्हणजे महालक्ष्मी बसले होते. आम्ही जाता जाता खूप असं पेंडॉल वगैरे तुम्हाला टाकून दिसतच असेल, खूप सारे घरी होते महालक्ष्मी वगैरे. मी ज्या एरियात राहते ना त्या एरियात तरी मला कमीच पाहण्यात आले. मी ज्या एरियात राहते तिथे 2 का 3 घरी बहुतेक असणार महालक्ष्मी वगैरे, अदरवाईज नाही. मग आम्ही पोहोचलो यांच्या मित्राच्या घरी. हे बघा किती सुंदर डेकोरेशन आणि किती सुंदर असं त्यांनी नैवेद्य वगैरे सगळं मांडलं होतं. आणि हे बघा महालक्ष्मी माता आपली किती सुंदर दिसत आहे. सिम्पल आणि सोबर केलं होतं डेकोरेशन, पण खूप सुंदर दिसत होतं. यावेळेस त्यांनी पेंडाल नाही टाकला, दरवेळेस त्यांनी पेंडाल टाकतात असं अवतीभोवती, पण यावेळेस यांनी असं साधंच केलं होतं, पण खूप सुंदर दिसत होतं. तर इथेच जातो आम्ही दरवर्षी. इथे दरवर्षी आम्हाला invitation असते. हा आहे ना त्यांचा मित्राचा घर आहे, यांच्या कंपनीमध्ये होते, आता नाही येते. आणि ती पर्पल कलरची जी साडी नेसून आहे ना ती त्यांच्या मित्राची वाईफ आहे. खूप सुंदर आहे त्यांचा स्वभाव. तर त्यांच्याकडेच आम्ही दरवर्षी जातो. छान महालक्ष्मीचे दर्शन घेतले.